नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पुन्हा एकदा विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं Agro solution या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, चौदा मे आणि बऱ्याचशा ठिकाणी आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पूर्व मान्सून हा पडलेला आहे आणि अजूनही पूर्व मान्सून हा चालूच आहे आणि अजून दोन ते तीन दिवस हा पूर्व मान्सून पडणार आहे असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये हा पूर्व मान्सून पडल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना या पूर्व मान्सून पडल्या पडल्यामुळे त्यांना फायदा होणार आहे. फायदा म्हणजे असं की आले उत्पादक शेतकऱ्यांसाठी आपण जेव्हा बघतो दोन चार वर्षापासून जेव्हा मे महिन्यामध्ये बरेचसे शेतकरी आल्याची लागवड करतात तर त्यावेळेस आपल्याला अशा अडचणी दिसून आल्या की जर्मिनेशन हे चांगलं व्यवस्थित न होणे, सत्तर टक्क्यापर्यंत जर्मिनेशन होणे, तीस टक्के जर्मिनेशन न होणे, त्यानंतर कंदकुजीचा प्रादुर्भाव हा वाढणे म्हणजे कंद जे आहे तर आपण जेव्हा आल्याची लागवड करतो जास्त ओव्हर हीट असल्यामुळे चाळीस एक्केचाळीस सेल्सिअस जेव्हा तापमान जातं बेडमध्ये, त्यानंतर आपलं शेणखत असेल, प्रेसमेड असेल आणि त्यानंतर रासायनिक खत आपण बरेच शेतकरी वापरतात लागवडीच्या वेळेस. तर अशा वेळेस काय होतं की बेडमध्ये हीट तयार होऊन आणि पाणी पुरेसं नसल्यामुळे बऱ्याचशा वेळेस का कंदाची कूज होऊन आणि <clears throat> जे आहे तर कंद हे जागच्या जागी सडायला चालू होऊन जातात आणि त्यामुळे काय होतं की जर्मिनेशन आपलं व्यवस्थित होत नाही. सत्तर टक्क्यापर्यंत जर्मिनेशन होतं आणि तीस टक्के आपलं जर्मिनेशन होत नाही, त्यामुळे आपलं उत्पादनावर मोठी घट आपल्याला बघायला मिळते. आपण बघतो आता सुरुवातीला बघितलं तर मे महिन्या मे महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये बरंचसं तापमान चाळीस एक्केचाळीसचं तापमान हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं होतं. मिरची उत्पादक शेतकरी असेल, टोमॅटो उत्पादक शेतकरी असेल, हे काय करतात की मेच्या फर्स्ट वीकमध्ये किंवा एप्रिलच्या लास्ट वीकमध्ये बावीस एप्रिलनंतर लागवडी चालू करतात मिरची आणि टोमॅटो यासारख्या पिकांची. जास्त हीट असल्यामुळे त्या शेतकऱ्यांना जे आहे तर व्हायरसचा प्रादुर्भाव हा जास्त येतो, विल्डचा प्रादुर्भाव जास्त येतो मिरची पिकाला, टोमॅटो पिकाला बी बऱ्याचशा अडचणी येतात आणि त्याची वाढ थांबून उत्पादनावर घट येते. दोन वर्षापासून बघतो की आपण मिरची उत्पादनासाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. बरेचसे शेतकरी जे आहे तर व्हायरससाठी जे प्लॉट आहे तर पहिल्या सुरुवातीच्या काळामध्ये चाळीस एक्केचाळीस सेल्सिअस तापमान हे जातं, त्यामुळे बरेचसे प्लॉट हे खराब होतात. आणि आज आपण बघू की या मे महिन्यामध्ये जे आहे तर आपला थोडासा महाराष्ट्रामध्ये भाग बदलत काही ठिकाणी पाऊस झाला तर त्या पावसामुळे जे आहे तर तापमानामध्ये ब बहुतांश प्रमाणात ही घट झाली. म्हणजे आपण जेव्हा बघतो की आजचं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं तापमान हे तेहतीस चौतीस सेल्सिअसपर्यंत आहे आणि ते तेहतीस सेल्सिअसपासून तर सदोतीस अडोतीस सेल्सिअसपर्यंत कुठल्याही पिकाला योग्य तापमान हे मानलं जातं आणि त्याच्या वाढीसाठी त्याच्या पोषण काळासाठी हे तापमान हे योग्य मानलं जातं. त्याचबरोबर आले उत्पादक शेतकऱ्यांसाठी जर आता जर आप तुम्ही पंधरा मे नंतर जर आले लागवड करत असाल तर तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे, कारण की तापमानामध्ये बहुतांश प्रमाणात ही घट झालेली आहे. तापमान हे आता एकदम कमी प्रमाणात झालेलं आहे, म्हणजे तेहतीस चौतीस सेल्सिअसचं छत्रपती संभाजीनगरचं दोन दिवसापासून तापमान आहे आणि हवेमध्ये थोडीशी आर्द्रता मॉइश्चर हे वाढलेलं आहे, त्यामुळे आले पिकाला लागवडीसाठी हा पोषण काळ आहे. त्याचबरोबर मिरची उत्पादक शेतकऱ्यासाठीही हा पोषण काळ मानला जाईल आणि ज्या शेतकऱ्यांनी आधी लागवड केलेली आहे समजा या पाऊस पडायच्या आधी तर त्या शेतकऱ्यांसाठी ही चांगली गोष्ट आहे, कारण की या टायमिंगमध्ये टेम्परेचर जेव्हा थंड होत जाईल त्यावेळेस मिरची पिकातला जे आहे तर आपल्याला ग्रोथ बघायला मिळेल आणि वरतून पाणी पडल्याच्या नंतरही देखील मिरची या पिकाला फुटव्याची संख्या आणि मिरचीची वाढ ही आपल्याला चांगली बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आलेची लागवड करायची आहे तर ते शेतकरी बिंदास पंधरा मे नंतर आलेची लागवड करू शकतात. ज्या शेतकऱ्याला पाण्याचं बजेट आहे या शेतकरी आलेची लागवड ही करू शकतात. त्याला मान्सूनपूर्व लागवड आपण ज्याला म्हणतो की मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मान्सूनपूर्व ही लागवड होत असते. ज्या शेतकऱ्याला पाण्याचे व्यवस्थित बजेट असतं, व्यवस्थित पाणी हे असतं आणि पाण्याचा सोर्स चांगला असतो, तर त्यावेळेस या लागवडी मोठ्या प्रमाणात होत असतात. आणि आपल्याला दरवर्षीसारखा हा फेस करावा लागणार नाही. अति टेम्परेचरमुळे बरेचसे आले खराब होतात, तर ते आपल्याला यावेळेस मला तरी वाटतं बघायला मिळणार नाही. यावेळेस जर्मिनेशनचा काळ चांगला होईल, जर्मिनेशन हे चांगलं होईल, उगवण क्षमताही चांगली होईल. टेम्परेचर हे एकदम कमी आणि नॉर्मल आता आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.